Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने आणि झटपट अशी मॅगी बनवणार आहोत. ही मॅगी तुम्ही मुलांना चपातीबरोबर देखील देऊ शकता. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे मी कढईमध्ये एक पळी तेल घालून घेणार आहे. तेल आपल्याला इथे कमी वापरायचं आहे, जास्त देखील तेलाचा वापर करू नका. तेल छान तापलं की यामध्ये जिरं आणि मोहरी घालून घ्यायचं आहे. जिरा आणि मोहरी तेलामध्ये छान फुलून द्यायचं आहे. जिरं मोहरी फुलून झालं की आपण यामध्ये एक लहान आकाराचा बारीक कट करून घेतलेला कांदा घातलेला आहे. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपण एक लहान आकाराचा टोमॅटो घालून घेणार आहे. तुम्ही जेवढ्या क्वांटिटीमध्ये मॅगी बनवणार आहोत तेवढं तुम्ही साहित्य इथे वापरू शकता. तर इथे मी 2 पॅकेट बनवणार आहे, त्यामुळे इतकं साहित्य याला लागतं. तर आता कांदा टोमॅटो तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे बघा कांदा आणि टोमॅटो छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ इथे तुम्ही लक्षपूर्वक घाला, कारण की मॅगीच्या मसाल्यामध्ये देखील मीठ असतं, त्याच्यामुळे इथे थोड्याच मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे मीठ घालून झालं की कांदा टोमॅटो बघा आपला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये काही मसाले घालून घेऊयात. तर जर मॅगीच्या पॅकेटमध्ये जो मसाला भेटतो तो मसाला यामध्ये मी घालून घेणार आहे. तर इथे 2 पॅकेट मसाला आहे. तर हा 2 पॅकेट सर्व इथे मी मसाला घालून घेणार आहे. तुम्हाला जर अजून एक्स्ट्रा मसाला घालायचा असेल तर तुम्ही इथे जो सेपरेट मॅगी मसाला भेटतो तो देखील यामध्ये घालू शकता. त्याने देखील मॅगीला खूप छान चव येते. इथे मी थोडीशी मॅगी तिखट बनवणार आहे, त्यामुळे थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, थोडीशी बेडगी मिरची पावडर आणि थोडंसं धने पावडर घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं हळद घालून घेतलेलं आहे. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता कोथिंबीर घालून घेणार आहे बारीक चिरलेली. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या देखील घालू शकतात. मुले जी भाज्या खात नाही त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता, जसं की गाजर, शिमला मिरची, वाटाणा ह्या भाज्या यामध्ये घालू शकता. मॅगीमुळे मुले हे भाज्यासुद्धा खातील. तर आता बघा मसाला देखील तेलामध्ये छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये लागेल इतपत आपण पाणी घालणार आहोत. तर 2 मॅगीच्या पॅकेटमध्ये लागणारं पाणी जेवढं आहे तेवढं मी यामध्ये घालणार आहे. तर इथे मला अर्ध्या ग्लासला थोडंसं जास्त पाणी लागलेलं आहे. आता पाण्याला छान खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. तर बघा फास्ट गॅस करून इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता इथे मी मॅगी घेतलेली आहे. मॅगी इथे मी बारीक एकदम भुगा करून घेतलेला आहे, म्हणजे मुलांना मॅगी खायला सोपी जाते. अशा पद्धतीने तुम्ही देखील मॅगीचा भुगा करा, म्हणजे मॅगी खायला सोपी जाते. तर बघा इथे मॅगी आपण झाकून ठेवणार आहे. 2 ते 3 मिनिटात आपली मॅगी आता शिजलेली आहे.
जास्त देखील गाळ करायचा नाही आहे मॅगीचा, नाहीतर ती खायला गजगिजीत लागते. ही मॅगी तुम्ही चपातीबरोबर देखील खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.